बॉम्बे डाईंग कंपनीच्यावतीने डॉ. पारनेरकर विद्यालयात विविध कार्यक्रम. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून रसायनी पाताळगंगा येथील बॉम्बे डाईंग कंपनीतर्फे पर्यावरण संवर्धन आणि संगोपन या विषयास अनुसरून वाशिवली येथील डॉक्टर पारनेरकर महाराज विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत शाळेच्या परिसरात मुख्याध्यापक सोनावणे, प्राचार्य जोशी आणि बॉम्बे डाईंग कंपनीचे उपाध्यक्ष BP Mishra, महाव्यवस्थापक सोमेश्वर काळे आणि कंपनीच्या पर्यावरण आरोग्य सुरक्षा व्यवस्थापन प्रणाली विभागाचे वरिष्ठ व्यवस्थापक अतुल मोरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.